नमस्कार. कलाकाराची जाण असणं हे फार महत्त्वाचे आहे, कारण कलाकारात संपूर्ण समाज गुंतवून टाकण्याची ताकद आहे आणि समाज जेव्हा कलाकाराकडे आकर्षित होतो तेव्हा आपली सुख दुःख सर्व गोष्टी विसरून तो कलाकारामध्ये रममाण होत असतो. त्यामुळे त्याच्या कलेची ताकद खूप मोठी आहे. आज मुंबई, पुणे मध्ये राहणारी कलाकार खूप चांगल्या प्रकारे आपलं आयुष्य जगत आहेत, कारण त्यांना मिळणारी प्रसिद्धी, त्यांना मिळणारा मान सन्मान त्यांची एक प्रतिमा निर्माण करत असते. परंतु जेव्हा आपण आपल्या खानदेशी कलाकारांची गोष्ट येते तेव्हा ते या सगळ्या गोष्टींपासून मुकतात. त्यांना मिळायला पाहिजे तेवढा मान सन्मान देखील त्यांना मिळत नाही. जेव्हा एखादा कलाकार स्वप्न पाहतो, त्याला पूर्ण करण्यासाठी जीवाच्या आकांताने प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी त्याच्यासोबत आपलं विश्वासू कोणीतरी उभं राहतं ना, तेव्हा खऱ्या अर्थाने त्याची स्वप्न पूर्ण झालीत असे तो गृहीत धरतो. असंच एक नाव जे खानदेशी कलाकारांना त्यांचा मान सन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्या मागे पाठीराखा ह्या जबाबदारीने सोबत चालत आहे, ते व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर KetkiTai Patil. कलाकारांना योग्य स्थान मिळावं यासाठी godavari foundation च्या संचालिका डॉक्टर KetkiTai Patil यांनी Khandesh Filmy Meetup दोन हजार तेवीसचे आयोजन केले होते. असा मीटअप खानदेशात पहिल्यांदा झाला. त्यामुळे जमलेली सर्वच कलाकार मंडळी ताईंकडे अगदी आदराने पाहत होती, कारण जो मान सन्मान त्यांना केतकीताईंच्या माध्यमातून भेटला होता तो कधीच भेटलेला नव्हता. आणि ह्याच एका कारणाने जमलेल्या सगळ्या कलाकार मंडळींना ह्या कार्यक्रमात केतकीताईंसोबत सेल्फी घेण्याचा मोह आवरता आला नाही. सगळी कलाकार मंडळी ताईंना आपला शुभचिंतक म्हणून संबोधतात. त्यांना आता वाटायला लागले आहे की केतकीताई ह्या आपल्या कामाची खऱ्या अर्थाने दखल घेत आहेत. ज्या प्रकारे मुंबईत, पुण्यात कलाकारांचे सन्मान सोहळे होतात, त्यात ज्या प्रकारचा सन्मान सोहळा ताईने jalgaon मध्ये आयोजित केला होता, ह्याचे कारण दुसरे तिसरे काहीच नसून खानदेशी कलाकारांना त्यांचे हक्काचे स्थान मिळवून देणे असं आहे. त्यांना जे स्टेज उपलब्ध करून देणे आहे ज्याचे ते खरे हक्कदार आहेत. खानदेशातील कलाकार आजही खूप बाजूंनी मागे आहे. ते पुढे कसे येतील, आपली कला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचवतील हाच विचार घेऊन ताई कायम अग्रेसर आहेत. धन्यवाद.